काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. पुढचा मुख्यमंत्री अजित दादा, अजित दादा. पुढचा मुख्यमंत्री, पुढचा मुख्यमंत्री, पुढचा मुख्यमंत्री, पुढचा मुख्यमंत्री काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
मी एवढंच सांगतो की आमच्या पक्षाच्या वतीने आमचं एकच युतीला युतीला सांगणं आहे की अजितदादांना अडीच वर्ष तरी मुख्यमंत्री करावं ही आमची इच्छा आहे. कारण एकनाथ शिंदेंना चान्स दिला, देवेंद्र फडणवीस झाले, तसेच आमचे अजितदादा होय ही आमची सर्व कार्यकर्त्यांचे, Maharashtra तल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या लोकांची इच्छा आहे. आणि ही इच्छा युतीने पूर्ण केली तर नक्कीच या युतीला राष्ट्रवादी ही डोक्यावर धरून नाचेल. कारण हा विजय हा एवढा मोठा विजय आहे, त्या विजयाकडे लक्ष देता अजितदादांना हे मुख्यमंत्री पद दिलंच पाहिजे अशी ही आमची आग्रहाची मागणी आहे. अजितदादा, अजितदादा, अजितदादा.